आयुष्यात कधीही आजारी पडायचे नसेल तर या गोष्टी नक्की ऐका. नंबर 1, सकाळी उठून कोणते पाणी प्यावे? उत्तर, थोडे हलके गरम पाणी. नंबर 2, पिण्याचे पाणी कसे प्यावे? उत्तर, घोट घोट व खाली बसून प्यावे. नंबर 3, जेवण किती वेळा चावून खाणे योग्य आहे? उत्तर, 32 वेळा. नंबर 4, पोट भरून जेवण केव्हा करावे? उत्तर, सकाळी. नंबर 5, सकाळचा नाश्ता केव्हापर्यंत खाऊ शकता? उत्तर, सूर्य उगवण्याच्या 2.5 तासापर्यंत. नंबर 6, सकाळच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर, ज्यूस प्यावे. नंबर 7, दुपारच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर, लस्सी किंवा ताक. नंबर 8, रात्रीच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? उत्तर, दूध. नंबर 9, आंबट फळे केव्हा खाणे योग्य नाही? उत्तर, रात्रीच्या वेळी कधीही खाऊ नये. नंबर 10, आईस्क्रीम केव्हा खावी? उत्तर, कधीही नाही. नंबर 11, फ्रीजमधून काढलेले पदार्थ केव्हा खावेत? उत्तर, 1 तासानंतर. नंबर 12, शीतपेय प्यावे का? उत्तर, अजिबात नाही. नंबर 13, तयार झालेले अन्न किती वेळेत खावे? उत्तर, 40 मिनिटात. नंबर 14, दुपारचे जेवण किती प्रमाणात करावे? उत्तर, थोडी भूक असू द्यावी. नंबर 15, रात्रीचे जेवण केव्हा करणे योग्य आहे? उत्तर, सूर्य मावळण्याआधी. नंबर 16, जेवण करण्याअगोदर किती वेळ पाणी पिऊ शकता? उत्तर, 48 मिनिटे अगोदर. नंबर 17, रात्री लस्सी पिऊ शकतो का? उत्तर, नाही. नंबर 18, सकाळी जेवण केल्यानंतर काय करावे? उत्तर, काम. नंबर 19, दुपारच्या जेवणानंतर काय करावे? उत्तर, विश्रांती. नंबर 20, रात्री जेवण केल्यानंतर काय करावे? उत्तर, कमीत कमी 500 मीटर एक फेरफटका मारून झोपावे. नंबर 21, जेवण केल्यानंतर नेहमी काय करावे? उत्तर, वज्रासन. नंबर 22, जेवण झाल्यावर वज्रासन किती वेळ करावे? 5 ते 10 मिनिटे. नंबर 23, सकाळी उठल्यावर डोळ्यात काय टाकावे? उत्तर, तोंडाची लाळ.
नंबर 24, रात्री किती वाजण्याच्या आत झोपावे? उत्तर, 9 ते 10 वाजेपर्यंत. नंबर 25, 3 विष कोणते? उत्तर, साखर, मैदा व मीठ. 26, जेवण किती प्रमाणात असावे? उत्तर, जेवण कधीही पोट भरून करू नये, थोडी भूक नेहमी ठेवावी. नंबर 27, रात्री सलाड खावे का? उत्तर, नाही. नंबर 28, जेवण नेहमी कसे करावे? उत्तर, खाली जमिनीवर बसून व व्यवस्थित चावून खावे. नंबर 29, विदेशी पदार्थ खरेदी करावे का? उत्तर, कधीच खरेदी करू नये. नंबर 30, चहा केव्हा प्यायला पाहिजे? उत्तर, कधीच नाही. 31, दुधात नेहमी काय टाकून प्यावे? उत्तर, हळद. नंबर 32, दुधात हळद टाकून का प्यावे? उत्तर, कॅन्सर न होण्यासाठी. नंबर 33, कोणती चिकित्सा पद्धती आरोग्यासाठी चांगली आहे? उत्तर, आयुर्वेदिक. नंबर 34, सोन्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? उत्तर, ऑक्टोबर ते मार्च आणि हिवाळ्यात. नंबर 35, तांब्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले? उत्तर, जून ते सप्टेंबर म्हणजेच पावसाळ्यात. नंबर 36, माठाचे पाणी केव्हा प्यायला पाहिजे? उत्तर, मार्च ते जून उन्हाळ्यात. नंबर 37, सकाळी उठल्या उठल्या किती ग्लास पाणी प्यायला पाहिजे? उत्तर, कमीत कमी 2 ते 3 ग्लास. 38, पहाटे केव्हा उठावे? उत्तर, सूर्य उगवण्याच्या 1.5 तास आधी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.